seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या पूर्व भारत, बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील राज्यांमध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. तसं परिस्थिती आहे. महाराष्ट्र मात्र सध्या अजून देखील निरभ्र दिसतो आहे. मात्र एक नव्याने WD देखील पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये केवळ गडचिरोलीच्या काही भागाचा दक्षिणेकडील भाग वगळता महाराष्ट्रात विशेष वातावरण नाही. मात्र केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओरिसा, उत्तर प्रदेश, झारखंड पूर्वेकडील राज्यांमध्ये पावसास अनुकूल परिस्थिती आहे. भारताच्या या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की महाराष्ट्र वगळता इतर राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली होती. महाराष्ट्राच्या आजूबाजूने तेलंगणा, कर्नाटक, केरळ, अगदी इकडे मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, ओरिसा, बिहार, पश्चिम बंगालपर्यंत पाऊस झाला, परंतु महाराष्ट्र यामध्येही कोरडा राहिलेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये उष्णतामान उतरलेलं आहे. मात्र आपण बघतो की 24 तारखेला देखील तसं सामान्यच तापमान राहणार आहे. तापमानात वाढ साधारण 25 किंवा 26 तारखेपासून व्हायला सुरुवात होईल. यामध्ये आपण बघतो की 27 तारखेला पूर्व विदर्भाच्या बाजूने उष्णतामान वाढायला सुरुवात होते आणि नंतर ते वाढता वाढता म्हणजे 42 अंश सेल्सिअस तापमान 28 तारखेला विदर्भात दाखवलं जात आहे आणि याच्यामध्ये वाढ साधारण 29ला किंवा 30ला होताना आपण बघतो. आणि संपूर्ण भारताचा विचार करता महाराष्ट्रामध्ये तापमान अधिक राहतंय असं आपल्याला दिसतंय. थोडा चढउतार यामध्ये होत राहील, परंतु मार्च हा तसा पाऊस कमी पडल्यामुळे उष्णतामान वाढण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. सध्या आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून मग कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, ओरिसा, झारखंड, पश्चिम बंगाल, पूर्वेकडील अनेक राज्य, यामध्ये आता सध्या पावसाचं वातावरण आहे आणि ते उद्या देखील असण्याची शक्यता आहे. मात्र 24 तारखेपासून हे वातावरण कमी व्हायला लागेल. 25 तारखेलाही ते कमीच असणार. 26 तारखेला उत्तर भारतात नवीन WD सक्रिय होईल. 28ला त्याचा अतिउत्तरेला प्रभाव असेल. मात्र आपण बघतो 29ला विशेष प्रभाव नाही, 28ला विशेष प्रभाव नाही. आपण 30लाही बघतो विशेष प्रभाव नाही आहे. मात्र आपण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज 31 आणि 1 तारखेला बघतो. त्यामुळे आता हे वातावरण किती बनणार यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. सध्या आपण बघतो की पूर्व भारत आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीसहित दक्षिण भारताच्या राज्यांमध्ये पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झालेली आहे. 24 तारखेला देखील थोडंफार वातावरण या भागात राहील. आपण बघतो की कर्नाटक आणि केरळमध्ये पावसाळी वातावरण 25लाही असणार आहे, 26लाही असणार आहे, 27लाही असणार आहे. 28ला मात्र याचा प्रभाव कमी होईल. 29लाही प्रभाव कमी आहे, 30लाही प्रभाव कमी असणार आहे, 31लाही प्रभाव नाही, 1 तारखेलाही प्रभाव दाखवण्यात आलेला नाही. ECMWF मॉडेलने 3 तारखेनंतर वातावरणीय बदलाचा अंदाज दिला आहे. बंगालच्या उपसागरात नव्याने वातावरण प्रभावी होऊ लागेल. महाराष्ट्रातही ढगाळ परिस्थिती, पावसाची अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज दिला आहे. परंतु हा फार दूरचा अंदाज आहे, त्यामुळे ECMWF मॉडेलने यापुढे अद्याप तरी पावसाचा अंदाज स्पष्ट दिलेला नाही. या सर्व अंदाजाचा अर्थ एकच आहे की यावर्षी उन्हाळी पावसात मोठी घट दर्शवली जाऊ शकते. परंतु याचा दुष्परिणाम असा होईल की दीर्घकाळ पाऊस पडणार नाही आणि अचानकपणे जे वादळी पाऊस किंवा धोकादायक अशा प्रकारचे पाऊस वाढतील, म्हणजे कमी कालावधीत जास्त पाऊस होणं, एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होणं, असा प्रकार मान्सूनपूर्व पावसामध्ये देखील घडण्याची शक्यता राहणार आहे. आपण काही प्रमाणात विदर्भाच्या दिशेने 22-23 तारखेला वातावरण तयार होईल असा अंदाज व्यक्त केलेला होता, परंतु फारसं हे वातावरण तयार होऊ शकलं नाही आणि त्यामुळे महाराष्ट्र तसा मार्चमध्ये कोरडाच राहण्याची शक्यता आहे. कारण 24 तारखेपासून जवळपास 29 तारखेपर्यंत साधी ढगाळ परिस्थिती देखील निर्माण होण्याचा अंदाज नाही. मात्र 30 तारखेनंतर या मॉडेलने सकाळपर्यंत दिलेल्या अंदाजामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज दिलेला होता आणि आपण तो आत्ताही बघतो की महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग हे 30 तारखेला निर्माण होतील असं या व्हर्जनचा अंदाज आहे.
त्यामुळे आपण बघतो की हे वातावरण बदलू शकतं भविष्यामध्ये. अगदी 31 तारखेला देखील आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलू शकतं. हवेचा दाब 1005 हेक्टापास्कलवर येण्याची शक्यता सोलापूरच्या आजूबाजूने आहे. त्यामुळे 31 तारखेला पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. आणि साधारण म्हणजे आपण 30, 31 आणि 1-2 तारखेला देखील ही ढगाळ परिस्थिती बघतो आहोत, कारण आपल्याला कालपासून हा अंदाज स्पष्ट होऊ लागला आहे. परंतु हे फार पुढचा अंदाज आहे, त्यामुळे आपली आशा आता या पुढील वातावरणावर राहणार आहे. उन्हाळी पावसाची आशा पुन्हा एकदा वाढू लागली आहे, त्यामुळं या दरम्यान तरी पावसाळी परिस्थिती निर्माण होते का हे आपण बघणार आहोत. परंतु साधारण आपण बघतो की 3 तारखेला असेल किंवा कधी 30 तारखेपासून पुढे सातत्याने थोडं ढगाळ वातावरण, स्थानिक पाऊस अशा प्रकारचं वातावरण बनत जाईल असं दिसतंय. म्हणजे थोडी आर्द्रता हवेमध्ये वाढणार आहे आणि यामुळे एक परिणाम असा होईल की उन्हाळ्याची तीव्रता कमी होईल आणि उन्हाळ्याची तीव्रता कमी होणं ही आता काळाची गरज आहे. 3 महिने सातत्याने पाऊस झालेला नाही, त्यामुळे उन्हाळ्याची तीव्रता आता वाढू शकते, कारण WDचा प्रभाव आता कमी होत जाणार आहे आणि जसा WDचा प्रभाव कमी होतो तसं उन्हाळ्याची तीव्रता वाढण्याचा अंदाज वाढतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.